मागील आर्थिक वर्षातील एकूण रुपये बाराशे त्रेचाळीस कोटीच्या जीएसटी महसूल वसुलीनंतर आता सांगली जिल्ह्यात नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्याच महिन्यात विक्रमी जीएसटी महसूल जमा झाला असून एप्रिल चोवीसमध्ये रुपये एकशे सत्याहत्तर कोटींचे संकलन हे जीएसटी अंमलबजावणीनंतरचे एका महिन्यातील सर्वाधिक संकलन ठरले आहे. एप्रिल तेवीसमध्ये जीएसटीचे कलेक्शन रुपये एकशे एकतीस कोटीच्या पार्श्वभूमीवर आता नवीन आर्थिक वर्षाच्या पहिला महिना एप्रिल चोवीसचा महसूल हा रुपये एकशे सत्याहत्तर कोटी इतका झाला. मागील वर्षीच्या एप्रिल तेवीसपेक्षा आता जीएसटी महसुलात सुमारे रुपये शेहेचाळीस कोटीची म्हणजेच पस्तीस टक्केपर्यंत वाढ झाली आहे. देशातही जीएसटीने विक्रमी संकलन करताना पहिल्यांदाच रुपये दोन लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. देशाचा विचार करताना एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये जीएसटीचा एकूण महसूल रुपये दोन लाख दहा हजार दोनशे सदुसष्ट कोटी आहे. गेल्या वर्षीच्या एप्रिल दोन दोन हजार तेवीस महिन्याच्या रुपये एक लाख सत्याऐंशी हजार पस्तीस कोटी महसुलाच्या तुलनेत बारा टक्केपेक्षा जादा कर संकलन या महिन्यात झाले. महाराष्ट्राचा विचार करताना एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये जीएसटीचा एकूण महसूल रुपये सदोतीस हजार सहाशे एकाहत्तर कोटी आहे. गेल्या वर्षीच्या एप्रिल दोन हजार तेवीस महिन्याच्या रुपये तेहतीस हजार एकशे शहाण्णव कोटी महसुलाच्या तुलनेत तेरा टक्केपेक्षा जादा कर संकलन या महिन्यात झाले. कर चोरीविरोधी विशेषतः बनावट देयके देणाऱ्यांवर कारवाई या गोष्टी वाढलेल्या जीएसटी संकलनात योगदान देत आहेत. जिल्ह्यातही वाहनांचे सुटे भाग, साखर, मोलासेस, इथेनॉल, सोने चांदी दागिने, बेदाणा, दुग्धजन्य पदार्थ आदी वस्तू तर बिल्डर्स, रस्ते, विद्युत व जलसिंचन ठेकेदार, शीतगृहे, कमिशन एजंट आदी सेवा यांच्या पुरवठादारांचे मोठे योगदान कर महसुलात दिसत आहे. तसेच कर चुकवेगिरी करणाऱ्यांच्या विरोधातील कारवाई, विशेषतः बनावट बिले तयार करण्याविरुद्ध कडक कारवाई होऊन बोगस नोंदणी करणाऱ्याविरुद्ध केंद्र व राज्य विभागाने केलेल्या कारवाया यांनी देखील जीएसटी महसूल संकलन वाढवण्यात योगदान दिले. सांगलीचा विचार करता या कालावधीत जिल्ह्यातील वाढीचा दर देशाच्या तसेच राज्याच्या तुलनेत जास्तच आहे.